Audio Jungle. Audio Jungle.
लहाने साहेब, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सीएसच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर मात्र हे प्रशासन खडबडून जागा झालंय. यांनी त्या पेशंटवरती उपचार केले. तुम्ही आज पाहणी केली आहे, काय बदल दिसलाय, काय सांगणार?
आम्हाला पेशंटच्या नातेवाईकाने तीन दिवसापूर्वी कॉल केला होता आणि आम्ही स्वतः वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते या ठिकाणी पावसात धावून आलो होतो. आम्हाला जसं पेशंटच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी बोलवलं आणि ती आम्ही इथं आलो, सी एस सी चर्चा केली. त्यांनी आम्हाला या नातेवाईकांना आम्हाला सांगितलं की बाबा सी एस सोबत या आरोग्यमंत्र्याचं बोलणं करून दिल्यामुळे त्या रागाच्या कारणाने ते आम्हाला त्या ठिकाणी रिफर करत आहे. आम्ही त्या सी एसला कॉल केला माझ्या फोनवर आणि सी एसला आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगितलं की ताबडतोब याचा उपचार ह्या ठिकाणावर करा, इथून याला हलवू नका आणि आपलं एवढं मोठं हॉस्पिटल असून काय कामाचं आहे. म्हणून आम्ही त्यांना पेश त्या अ, इथल्या जे आरोग्य अधिकारी आहे सी एस त्यांना आम्ही या या ठिकाणी जॉब विचारला आणि त्यांनी तातडीने त्यांना इथं I C मध्ये भरती करून त्यांचा इलाज त्या ठिकाणावर अ, चांगल्या पद्धतीने केला. आम्ही त्याची आता पाहणी केलेली आहे. अ, त्या अ, के- जो पेशंट होतं अनिता राजू ससाने, ते अ, मला वाटतं शहागंजचं पेशंट आहे. ते आता आम्ही एकदम समाधानीकारक पेशंट आहे. आम्ही त्यांना भेटलो, आता त्याची प्रकृती विचारली, ते पण एकदम चांगलं झालं, कोणी टॉर्चर केलं नाही. आमचं म्हणणं असं आहे की इथल्या जे सी एसला की बाबा जसं या नातेवाईकाला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना इथे येऊन दमदाट्या केल्या, काळा फासण्याचा इशारा दिला, याच्या धाकाने आणि याच्या दणक्याने हे काम जसं त्या- त्यांचं या ठिकाणी पेशंटचा इलाज चांगला केला, आयुष्यमध्ये भरती करून ताबडतोब त्याला पाणी करून तसंच सर्व पेशंटला या ठिकाणी चांगलं पाण्यात यावा. अन्यथा आता ह्या असं आम्हाला नोटीस आला बघा, आम्ही फक्त इशारा दिला तर आम्हाला या ठिकाणी असं नोटीस देण्यात आलं इथल्या पोलिसांना. आम्ही काय अशा नोटिसाला भीती घालीत नाही आणि आम्ही अशा नोटीसला भीत बी नाही. कोणताही गुन्हा दाखल झाला तर हरकत नाही. अगर कधी यांना खरोखर जर दोन दिवसामध्ये जर ते इलाज नसता केला तर खरोखर सीएच्या तोंडाला काळ नसतं भारतात आम्हाला विजय लहाने आणि वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणलो नसतो, मी तुमच्यासमोर आलो नसतो.